तर हाय हॅलो नमस्ते सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज बनवणार आहे शेवग्याची भाजी, तर शेवग्याचं कालवण. तर शेवगा आधी मी इथे कापून घेतलेला आहे आणि ह्याच्यात टाकलेला आहे पाण्यामध्ये. त्यात थोडंसं हळद आणि थोडं मीठ टाकून शिजवून घेते. आपल्याला लय पण नाही शिजवायचं आहे, ऐंशी टक्के तरी शिजवायचं आहे शेवगा. त्यासाठी आपल्याला कांदा, लसूण आणि खोबरं घ्यायचं आहे. तर मी आता इथे खोबरं कापून घेते. जवळजवळ मी पाऊण वाटी थोडंसं खोबरं घेते, अर्धा वाटीला थोडं कमी आहे. आणि लसूण घेतले दोन आणि दोन कांदे घेतले आहे. तर खोबरं कापून झाले, आता मी कांदे आणि लसूण कापून घेते. हे आपल्याला परतायचं आहे. आपण तव्यामध्ये कांदा टमाटा भाजून घेणार आहे आणि मग ह्याचे आपल्याला पेस्ट करायची आहे, म्हणजे वाटून घ्यायचे आहे. त्यात थोडीशी कोथिंबीर, लसूण आणि अद्रक असेल तर टाका, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही टाकलं. साधी सोपी आपली मस्त अशी शेवग्याची भाजी मी करणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. तर आता हे बघा इथे उकळत आलेलं आहे शेवग्याच्या शेंगा आणि ह्या अशा गावरान शेंगा आहेत. लय पण आपल्याला जाड आहे आणि लय पण पातळ घ्यायचे नाही, मिडियम साईजच्या घ्यायच्या आहेत. आता हे मी भाजून घेते कांदा, खोबरं, लसूण. हे लाल मस्त असं लय पण काळा नाही करायचे आपल्याला, लाल कलर येईस तोपर्यंत भाजायचे कांदा आणि खोबरं. तर शेवग्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम असते, शेवगा पण चांगला असतो खाल्लेला. काय कायांना आवडतो, काय कायांना नाही आवडत. तर मला पण एवढा पण नाही आवडत, पण मी कॅल्शियम आहे शेवग्यामध्ये म्हणून खाते. तर कांदा आपल्याला लाल करून घ्यायचा आहे. कांदा आपला लाल होतोय आणि शेवग्याच्या रस्स्यासोबत भाकरी खायला बाजरीची खूप छान लागते. हे चपाती भातापेक्षा भाकरीसोबत मस्त असं कालवण लागतं आहे, मस्त होतं. कांदा असा परतून घ्यायचा आहे.
तर कांदा थोडा लाल झाला, मी थोडं तेल टाकले आहे त्याच्यामध्ये. थोडंसं तेल टाकलं का कांदा अजून परतून घ्यायचा आहे आपल्याला, थोडासा लाल रंगाचा करायचा आहे. कांदा असा खरपूस भाजला का कालवण पण छान होतं. लय पण नाही काळा करायचा, मीडियम लाल करेपर्यंत करायचा आहे. तर मी खोबरं पण टाकलं, खोबरं पण आपल्याला लाल करायचं, लय पण नाही जाळायचं आहे. खोबरं पण भाजते मी, त्यात लसूण पण टाकलं आहे. या पद्धतीने मी खोबरं पण लाल लाल करून घेतलं थोडंसं. आणि हे गार झालं वाटून घ्यायचं आहे. ह्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि हे वाटून घेतलं. तर अद्रक नव्हतं बरोबर, अद्रक नाही टाकलं. ते मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. शेंगा पण शिजत आल्या, मी गॅस बंद केला आता. शेंगा पण लय पण गाळ नाही करायचं आपल्याला. कोथिंबीर टाकली मी ह्याच्या तव्यामध्ये. तर ह्या मसाला आपल्याला आता वाटून घ्यायचा, गार झाल्यावर वाटायला घ्यायचं आहे. हे थोडं पाणी पण टाकले मी वाटण्यासाठी. त्या मसाला वाटून घेतला आहे मी. तर कढईत दोन चमचे तेल टाकले. वटा पण मी साफ करून घेते मध्ये मध्ये, कचरा होऊ नये म्हणून जास्त. जिरे मोहरीची फोडणी दिली आणि मग मी तेलात सगळा मसाला टाकून घेतला. आता ह्याला आपल्याला थोडंसं परतायचं आहे ते, जेणेकरून त्याचं तेल वगैरे आपाप सुटेल. आणि मी ह्याच्यात मसाले ॲड केले, थोडासा घरचा मसाला, धने पावडर आणि कांदा मसाला, हे तीन मसाले मी ॲड करते. आता हा मी घरचा मसाला टाकला आहे ह्याच्यामध्ये, थोडीशी हळद. तर साधं सोपं सिंपल पद्धतीने करत असते. तर आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा आपण वाढू शकतो. आता मी शेंगा टाकून घेतल्या आहे, तर हे खूप घट्ट होईल म्हणून मी ह्याच्यात पाणी टाकून घेतले. तर तुम्हाला पण जेवढा पातळ करायचं आहे तेवढं तुमच्या अंदाजानुसार तुम्ही करू शकताय. तर मी एवढंपर्यंत ठेवले, लय घट्ट नाही लय पातळ नाही, मीडियमपर्यंत. शेंगा तर आपल्याला शिजलेल्याच आहेत, पण आता पाच सहा मिनटं आपल्याला थोडीशी उकळी घ्यायची आहे. आणि कालवण कसं दिसतंय, तरी वगैरे आलेली आहे कालवणाला. कालवण पण खूप छान झालं होतं. मी पण खाल्ल्या खूप शेंगा वगैरे छान झाल्या लागत होत्या, गावरान होत्या. रस्सा पण तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय.
तर या पद्धतीने मी शेवग्याचं कालवण केलं आहे. तुम्हाला कसं वाटतंय लाईक करून आणि कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच आपल्याला पुढच्या व्हिडिओ पाहायला भेटतील. तर मी जास्त काही जास्त दाखवत नाही, फक्त जे मी आपलं नॉर्मली घरात जसं करते तसं सगळं दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला आवडत असेल तर कमेंट करून सांगत जा. आता ह्याला उकळी आलेली आहे. मी पाच सहा मिनटं आता ह्याला असंच उकळी येस तोपर्यंत ठेवलं होतं. तर बऱ्यापैकी हे झालेलं आहे, आटलेलं आहे. तर आपलं कालवण तयार झाले. तर आता ह्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर हिरवीगार टाकते. मला वरतून कोथिंबीर टाकलेली खूप छान वाटतं, आवडतात असे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्तपैकी आपलं शेवग्याचं कालवण झालेलं आहे आणि खायला पण टेस्ट एक नंबरच लागत होतं. शेंगा पण आपले व्यवस्थित शिजलेले, गाळ पण नाही झालेला आहे. मस्त अशा रसा. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करून जा आपल्या चॅनलला. तर भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.